तलाठी प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. या अनुषंगानं नगर येथील तलाठी कार्यालयासमोर तलाठी संघाच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं.
तलाठी यांच्या प्रलंबित मागण्यासाठी धरणं आंदोलन आज नगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये अहमदनगर जिल्हा तलाठी संघांकडून तलाठी यांच्या प्रलंबित मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघाची नाशिक येथे दिनांक तीन एप्रिल रोजी झालेल्या बैठकीतील निर्णयानुसार संपूर्ण राज्यभर अकरा एप्रिलपासून आंदोलन सुरू केलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून वीस एप्रिल रोजी तलाठी प्रलंबित मागण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहेत.
आमचं अकरा एप्रिलला आंदोलन सुरू झालेलं आहे. संगणक आमचं संगणीकरण सातबारा सा संदर्भात अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी आंदोलन चालू केलेलं आहे. अकरा एप्रिलला आम्ही गाळा फिती लावून काम केलेलं आहे ऑफिसमध्ये. त्यानंतर सोळा एप्रिलला प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये आम्ही लंच ब्रेकमध्ये घोषणा दिलेल्या आहेत. त्यानंतर आज वीस तारखेला कलेक्टर ऑफिस जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व तलाठी बांधवांनी येऊन धरणं कार्यक्रम करायचा आहे. तो कार्यक्रम आमचा अकरा ते पाच या वेळेमध्ये शांततेच्या मार्गाने राहणार आहे. त्यानंतर जर सरकारने आमच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या नाही तर उद्या एकवीस तारीख या दिवशी आम्हाला डी एस सी दिलेली आहे, ती संगणीकरण काम करण्यासंदर्भात दिलेली आहे, त्याला आम्ही डोंगल म्हणतो. तो डोंगल आम्ही सर्व तहसील ऑफिसमध्ये तलाठी बांधवाचा एकत्र जमा करून तहसील ऑफिसमध्ये जमा करणार आहे.
त्या अनुषंगाने अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तलाठी व तलाठी स्ववर्गातील अव्वल कारकून यांनी वीस एप्रिल रोजी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केली.
खनिजाचा जर विचार केला तर गौण खनिज आता पहिलं कसं होतं जेंट्स, पण आज लेडीजसुद्धा या क्षेत्रात आले आहेत. तर लेडीज जर आम्ही जर ते स्वीकारलं आहे तर आम्हाला गौण खनिजाचं पण काम करावंच लागतंय. करणं का होईना, पण प्रॉब्लेम असा आहे की रात्री अपरात्री हे लोक गाड्यांनी वाळू किंवा कोणतेही गौण खनिज असू द्या ते घेऊन जातात. ते घेऊन जातात त्यावेळेस आम्ही प्रोटेक्शन करू शकतो का त्यांचं? आम्ही एकटं जर तलाठी असेल तर तिथं जाऊन आम्ही काय करणार आहे? आणि त्यात लेडीज म्हणल्यानंतर काहीच करू शकत नाही. आता माझा एक अनुभव सांगते. आम्हाला ड्युट्या लावल्या होत्या प्रत्येक नाक्यावर बसायची. आम्ही जेव्हा त्या नाक्यावर बसले त्यावेळेस एक गाडी आली, गाडी पकडली, त्या गाडी आम्ही दोघं बसलो, जेठे भाऊसाहेब आणि मी होतो दोघं. आम्ही जेव्हा बसलो तर त्या ट्रक आम्ही घेऊन येत होतो पोलीस स्टेशनला हे करण्यासाठी, तर त्या ट्रकवाल्यांच्या मागं जवळजवळ लगेच दहा वीस टू व्हीलर लगेच आले. एक पाच एक अर्धा किलोमीटर आम्ही गेलो नसेल तोपर्यंत दहा वीस गाड्या आल्या. गाड्या आल्यानंतर त्यांनी ती ट्रक लगेच आउटसाईडला वळव वळवली. तिथं जर मी आणि जेठे भाऊसाहेब दोनच व्यक्ती आहेत आणि जर दहा वीस गाड्यावर प्रत्येक गाड्यावर दोन व्यक्ती जर झाले, पाच पन्नास लोक पुढे आम्ही काय करणार आहे? काहीच करू शकत नाहीये ना. आणि असं जर राहिलं तर उद्या आमचे आम्ही कुटुंबासाठी करतोय, मुलांसाठी करतोय, जर आमच्या जीवाला जर तिथं धोका झाला तर उद्या आमच्या कुटुंबाला पाहायला कोण आहे?
त्यापेक्षा हा विषय शासनाने आमच्याकडून काढून इतरत्र द्यावा. चोरी रोखणं आमचं काम नाही आहे, तर ते पोलिसांचं आहे, तर त्यांनी तो वर्ग दुसरीकडे कोणत्याही डिपार्टमेंटकडे करावा, एवढ्या आमच्या मागण्या आहेत.
यावेळी काही मागण्या करण्यात आल्या. पीठ तलाठी संचाची व महसूल मंडळाची पुनर्रचना, सात बारा संगणकीकरण व ई व ई फेरफार मधील अडचणी, तलाठी मंडळाधिकारी यांना पायाभूत प्रशिक्षण देणे, अवैध गौण खनिज वसुली या कामातून तलाठी संवर्गास वगळणे, तलाठी व मंडळाधिकारी कार्यालय बांधून देणे, महसूल खात्यात पदोन्नतीसाठी द्विस्तरीय पद्धतीचा अवलंब करणे, सरळ सेवेची पंचवीस टक्के पदे खात्यांतर्गत कर्मचाऱ्यांसाठी राखून ठेवणे, अंशदायी निवृत्ती वेतन देणे या वरील मागण्या आंदोलनात वेळी करण्यात आल्या.
आधी यापूर्वी शासनाचं असं धोरण होतं की आम्ही फेरफार नोंदी घेऊन रजिस्टर घ्यायचो आणि ते तालुका स्तरावर जाऊन आम्ही ते फीड करायचो आणि मग ते कॉम्प्युटराईज व्हायचं. पण आता स शासनाने आमच्याकडून सातबाराचे सगळे पुस्तकं जमा करून घेतलेली आहे आणि सगळ्या नोंदी ऑनलाईन भरण्यासाठी ई फेरफार म्हणून एक सॉफ्टवेअर आम्हाला दिलेलं आहे. सदरच्या सॉफ्टवेअरमध्ये ई फेरफार, हां, ई फेरफार या सॉफ्टवेअरमध्ये बऱ्याच त्रुट्या आहेत.
सॉफ्टवेअर कुठलं आहे? ही फेरफार.
प सगळ्यात पहिली अडचण अशी आहे की शासनाने आम्हाला कुठल्याही प्रकारचं कार्यालय दिलेलं नाही आहे. ग्रामीण भागात काम करत असताना तिथे कुठल्याही प्र प्रकारची लाईट, नेट कनेक्टिव्हिटी नसते आणि शासनाने आम्हाला लॅपटॉप वगैरे काही दिलं नाही. तलाठ्याचा पगार हा पंचवीस हजार आहे आणि त्याला पन्नास हजाराचा खर्च शासनाने दिलेला आहे. म्हणजे लॅपटॉप तुम्हीच घ्या, प्रिंटर तुम्हीच घ्या, बॅटरी पण तुम्हीच घ्या आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही ई फेरफारच्या नोंदी घ्या. आपल्याला ऑफिसमध्ये जेव्हा आपण नोंद घेतो तर एक नोंद घ्यायला जवळजवळ तासभर लागतो आणि तलाठ्याला तेवढं एकच काम नाही, एकशे आठ प्रकारचे कामं तलाठी करतो. तर ई फेरफारच्या नोंदी घेताना तांत्रिक अडचणी भरपूर आहेत. एका गटावर एकदाच नोंद घेता येते आणि प्रत्येक नोंद व्हायला जवळजवळ महिना दोन महिने किती कालावधी लागू शकतो हे आपण सांगू शकत नाही.
हे सगळीकडे सेमच आहे का?
सगळीकडे म्हणजे राज्यभर हीच परिस्थिती आहे.
प्रतिनिधी जुनेद शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.